पोलीस टाईम्स न्यूज 18 सत्यासाठी बेधडक.
माधवनगर वाईन शॉप जवळील बंद थिएटर बनलं मद्यपींचा अड्डा. उघड्यावर मद्यपान करणाऱ्यांवर कडक कारवाईची मागणी. माधवनगर डेक्कन वाईन शॉप शेजारी असणाऱ्या लक्ष्मी थिएटरच्या मोकळ्या आवारात गेल्या काही महिन्यांपासून मद्यपींनी उच्छाद मांडलाय. शिवीगाळ, दमदाटी, मारामारी असे प्रकार या परिसरात सतत होत आहेत. रस्त्याच्या मध्येच गाड्या लावल्यामुळं तेथून ये जा करणाऱ्या नागरिकांना व महिलांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या परिसरात विविध व्यावसायिक दुकानदार आहेत. शिवाय या ठिकाणी दवाखाना असून हा परिसर दाट लोकवस्तीचा आहे. उघड्यावर मद्यपान होत असल्यामुळं दुकानांमध्ये ग्राहक येणं बंद झालंय. या आवारात उघड्यावर मद्यपान करणाऱ्यांवर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी येथे राहणाऱ्या नागरिकांकडून व व्यापाऱ्यांकडून होत आहे. याआधी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार देऊन सुद्धा पोलिसांकडून कारवाई होत नसल्याचं दिसून येत आहे. गस्ती दरम्यान या परिसरात उघड्यावर मद्यपान करणाऱ्यांवर पोलिसांनी दारूबंदी कायद्याअंतर्गत कडक कारवाई करणं आवश्यक आहे. परिणामी अशा उघड्यावर मद्यपान करणाऱ्यांना कायद्याचा धाक नसताना दिसतो. खुलेआम हे मद्यपी वाईन शॉपच्या समोर व आजूबाजूच्या परिसरात उघड्यावर मद्यपान करत असतात. मद्य विक्री करणाऱ्या दुकानांसमोर सुरक्षा रक्षक व पार्किंगची व्यवस्था करावी अशी व्यापारी व नागरिकांकडून मागणी होत आहे.